नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वाईट कर्मांपासून सुटका. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. आपले जे वाईट कर्म आहेत, वाईट कर्मांपासून आपण कशा प्रकारे सुटका करू शकतो? तर वाईट कर्मांसाठी सुटकेसाठी सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे देवाचा आश्रय. देवाचा आश्रय ज्यांच्याकडे आहे, देवाचं नाम चिंतन जे लोक करतात, देवाचं भजन जे गातात, देवाची स्तुती जे करतात, देवाच्या चिंतनात जे लोक जास्तीत जास्त वेळ घालवतात, त्यांच्या आयुष्यामध्ये अशी कुठलीच अपयश नाहीये, कुठलीच गोष्ट नाहीये की जे त्यांना मिळू शकत नाहीये. जे पण काही यश आहे, अपयश आहे, ते म्हणजेच आपलं जीवन आहे की बाबा काय आपल्या देवाने दिलंय तसं आपण राहतोय, जीवनामध्ये काय आहे बा, यश आहे अपयश आहे, त्याच्यातच आपण आपलं जीवन घालवतोय. तर ते म्हणजे जीवन नाहीये. जीवन म्हणजे काय आहे की आपल्या स्वतःला सुधरवून घेणं, आपलं प्रारब्ध बदलवणं, यासाठी हे जीवन आपल्याला मिळालंय. मनुष्य जन्म कशा करता मिळाला आहे? मनुष्य जन्म का मिळाला आहे आपल्याला? की त्यासाठी आपण देवाचं नाव घ्यायचं, चिंतन करायचं आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपण अपयश सोडून यशाला खेचून आणू शकतो. तर नक्कीच करून बघा प्रयत्न जीवनामध्ये यश मिळवण्याचा. मनुष्य जीवन हे फक्त वाईट कर्म आणि चांगले कर्म याने भरलेलं नाहीये. तर मनुष्य जीवन हे आपण फक्त आपले पूर्वीचे जे कर्म केले आहेत आणि ते उरलेलं पाप पुण्य भोगण्यासाठी आपण हे आयुष्यामध्ये आलेलो आहे असं नाहीये. तर ह्या जन्मामध्ये आपण आलोय तर देवाचा आश्रय आपण ज्यावेळेला घेऊ, देव काय म्हणतोय आपल्याला की तुम्ही मला शरण या. तुम्ही मला शरण आल्यानंतर मग बघा तुमच्या अशुभ गोष्टींचा नाश, तुमच्या पापांचा नाश, तुमच्या मनातील पाप प्रवृत्ती कशा प्रकारे नाश होते ते बघा. आधी तुम्ही भगवंताला शरण तर जा. भगवंत नेहमी तुमच्या भेटीसाठी आसुसलेला आहे. फक्त तुम्ही त्याचं नाम जप घ्या, चिंतन करा. कलियुगामध्ये हे सर्वात श्रेष्ठ आहे. फक्त भगवंताचं नाव घ्या, तेवढ्यामध्येच आपलं संपूर्ण जीवन साकारलेलं आहे. तर ज्या वेळेला तुम्ही भगवंताचं ईश चिंतन करता, नाम घेता, तेव्हा बघा तुमच्या जीवनामध्ये किती आमूलाग्र बदल होतो. तुम्हाला मनातून आतून आणि मनाच्या बाहेर म्हणजे आपल्या जीवनामध्ये किती सक्सेस मिळतो ते बघा. आणि मग त्यावेळेला तुम्ही म्हणाल की खरंच नामामध्ये किती मोठी शक्ती आहे. तर नक्कीच अनुभव घ्या या गोष्टीचा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.